रामबाण मंत्राचा जप केल्याने शांती मिळते तसेच मानसिक शांती आणि सकारात्मकता वाढते दत्त चिले दत्त चिले ह्या पंचाक्षरी मंत्राचा जप केल्याने शांती मिळते तसेच मानसिक शांती आणि सकारात्मकता वाढते शास्त्रानुसार कोणत्याही प्रकारच्या पूजेपूर्वी किंवा सेवेपूर्वी संकल्प घेणे आवश्यक कोणते ही व्रत संकल्पाशिवाय पूर्ण होत नाही पूजेपूर्वी संकल्प त्या से पूर्ण फल प्राप्त होत नाही संकल्प कसा करावा वीडियो लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स उपलब्ध आहे कुठलाही ही उपाय करण्यापूर्वी ज्योतिष विषयातील जाणकारांशी संपर्क करा तुमच्या जीवनाचे ध्येय निश्चित करा योग्य दृष्टिकोन शोधा आणि उपाय अंमलात आणा गुरूंचे मार्गदर्शन घ्या प्रत्येकाला समस्या आणि दोष असतात परंतु योग्य दृष्टिकोन आणि व्यापक विचार आपले जीवन अधिक महान बनवेल आणि त्याच वेळी ते आपल्या पुढच्या पिढ्यांसाठी उपयुक्त ठरेल तुम्हाला चांगले आणि निरोगी आयुष्याच्या शुभेच्छा